ही काळी आई
धनधान्य देई,
ही काळी आई
धनधान्य देई.
जोडते मनाची नाती आमची माती.
आमची माणसं.
आमची माती आमची माणसं, आमची माती आमची माणसं, आमची माती आमची माणसं, आमची माती.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपल्याकडं तीन चार ठिकाणावरून शेतकरी मित्र आलेले आहेत. सर, प्रथमतः आपला परिचय सांगा.
अविनाश नागनाथ येळे, राहणार बादलेवाडी, तालुका माढा, जिल्हा सोलापूर. तर अ, मी यांच्या बागेचे फोटो वगैरे, अ, रोपांचे फोटो वगैरे व्हॉट्सअपला बघितले आणि तिथून सरांना कॉल करून मी आज येथे अ, रोपे घ्यायसाठी आलोय.
आपण यांच्या भागात ही बऱ्याच ठिकाणी रोपं दिलेली होती, निंबोरे, करमाळा, कंदर साईडला, आणि त्याची त्यांना माहिती दिली, काही शेतकरी मित्रांचे तिथले नंबर दिले, त्यांच्याबरोबर त्यांनी संवाद साधला असता म्हणजे त्यांचं पॉझिटिव्ह रेफरन्स आल्यावर आज आपल्या व्हिजिटला सर आलेले आहेत. आणि हा माझा क्लासमेट राहुल हुके एकत्र कॉलेजला होतो, तर त्यालाही पेरूची लागवड करण्याची इच्छा आहे.
राहुल हुके.
आज आम्ही तीन चार ठिकाणी प्लॉट व्हिजिट केलेले आहेत. तर सर, आपण मला सांगा, आम्ही ज्या बागा डेव्हलप केलेल्या आहेत त्या आपल्याला एकंदरीत म्हणजे आमचं काम कसं आपल्याला वाटतंय?
सर, सरांचा परफॉर्मन्स आणि काम मतलब माहिती देण्याचे एक अ, तरीका आहे तो अलग आहे आणि जसं जे बोलतात तसं ते बी त्यांचं नाही काम दिसून येतं. कारण का आम्ही दोन तीन बागांना व्हिजिट दिली, त्याच्यामध्ये नाही परफॉर्मन्स आता एक अ, ही आता आलेली बाग ही एक नाही आता हार्वेस्टिंगला आलेले, तर ते ह्याचा परफॉर्मन्स बघून तर आम्हाला नाही आणखी जरा उत्सुकता वाढली.
आपण दोन प्लॉट आता सध्या जवळजवळ शेजारी पण हा प्लॉट आहे, हा एकवीस महिन्याचा आहे. एकवीस महिन्यामध्ये या प्लॉटमध्ये गेल्या महिन्यामध्ये हार्वेस्टिंग संपूर्ण कंप्लीट झालेलं आहे आणि दुसऱ्या हार्वेस्टिंगचा सुद्धा ह्याच्यामध्ये आता आणखी एक दीड ते दोन लाख कोंब ह्याच्यामध्ये बसणार आहे. तर ह्या प्लॉटमध्ये वीसव्या महिन्यामध्ये त्या शेतकऱ्याच्या हातामध्ये साधारणपणे बावीस लाखाचं उत्पन्न आलेलं आहे. आणि हा या जो प्लॉट आपण पाहतोय जिथं उभा आहे त्या प्लॉटमध्ये अंदाजे दहा टन माल कटिंग झालेला आहे आणि आता सध्या आणखी झाडावर पन्नासच्या आसपास फळांची संख्या आहे आणि आपण डबल छाटणी करून आणखी धरलेला आहे. तर वरची डबल ही फळांची संख्या सर तुम्हीच पाहिलं, साधारण ऐंशी नव्वद फळं आणखी वरती आहेत. आता ही आणखी एक महिन्याने हा माल हार्वेस्टिंग संपल्यानंतर ही फळं बांधायला येणार आहेत. तर आपल्याला त्यातूनही आणखी मोठं उत्पन्न मिळणार आहे. तसं पंधराव्या महिन्यामध्ये ह्याच्यामधून आपल्याला कमीत कमी वीस लाखाचं पंधराशे झाडामधून उत्पन्न येण्याची अपेक्षा आहे. सध्या तरी याच्यामधून आपल्याला सात लाखाचं उत्पन्न हातामध्ये आलेलं आहे. आणि सर, तुम्ही टेंभुर्णीवरून आलात सर, म्हणजे आमचं काय वाटलं तुम्हाला, आम्ही जे प्लॉट वगैरे डेव्हलप केलेले आहेत त्याबद्दल काय आपल्या शेतकरी मित्रांना संदेश द्याल?
आता अं, फोनवर बोलण्यात आणि प्रत्यक्ष पाहण्यात अं, वेगळाच अनुभव आहे. तर तो अनुभव आम्ही स्वतः आज इथं प्लॉटवरती येऊन घेतलेला आहे.
आपण सर तुम्हाला रोपं पण दाखवली आपली, तर रोपांची क्वालिटी वगैरे कशी वाटली? म्हणजे आपल्या रोपांना पांढरी मुळी किंवा रोपांचे क्वालिटी वगैरे बघून सर आपल्याला म्हणजे काय वाटलं?
सरांनी एक अ, रोप दा- दाखवलं होतं, त्याची पांढरी मुळी बिलकुल आणलेला आहे, चांगली आहे, मुळीला नाही परफॉर्मन्स चांगला आहे आणि वर काडी जी आहे ती हिरवी आहे बिलकुल नाही त्याच्यामध्ये अ, निरोगी आहे.
म्हणजे रोप एकदम मजबूत आहे, हा निरोगी आहे. त्या रोपाला जास्त रासायनिक खतं दिलेली नाहीत, ऑर्गॅनिकमध्ये जास्त करून ते डेव्हलप केलेलं रोप आहे. त्याला पेराही लहान आहे, त्यामुळं ते रोप जमिनीवर लागवड केलं की अतिशय चांगल्या पद्धतीने त्याची वाढ होती. आणि आपण रोप हे शेडनेट किंवा ग्रीन हाऊस अशा कुठल्याही म्हणजे माध्यमामध्ये ठेवत नाही. आपण डायरेक्ट डायरेक्ट टू सनलाईट असं ठेवतो. ओपनला रोप ठेवल्यामुळं शेतकऱ्यांजवळ रोप गेल्यावर त्याला त्यांच्या शेतात लावल्यावर ओपन ग्राउंडला आपण रोपं सांभाळल्यामुळं ती रोपं मर वगैरे होत नाहीत. म्हणजे आपल्या शेतकरी मित्रांचे मध्ये अशी एक संभ्रमता आहे की बॅगमधलं रोप लावावं की ट्रेमधलं लावावं. तर बॅगमधले रोप जास्त, ते रोप ट्रेमधलं रोपच असतं बॅगमध्ये टाकलेलं, पण जास्त दिवसाचं रोप झाल्यावर ते बॅगमध्ये ट्रान्सफर केलं जातं. त्याची मुळी गुंडाळलेली असते, निमॅटोडवर येण्याची त्याला शक्यता असते. आणि काही वेळेस अतिशय जास्त दिवसाचं रोप असलं, समजा सहा सात महिन्याचं रोप असलं ते आणि तेच बॅगमध्ये टाकलं तर रोप पिवळं पडलेलं असलं ते बॅगमध्ये टाकलं, त्याला टॉनिक वगैरे दिली की ते हिरवगार एकदम सुंदर दिसतं. पण त्याच्या सुंदर दिसण्यावर जाऊन शेतकरी म्हणजे ते तर फसतो.
बळे.
तर ट्रेमधलं रोप हे कमी दिवसाचं आणि कमी हाईटचं आपल्याला साधारण सहा ते दहा इंचाचं रोप आपण सर्वात हेल्दी मानतो. तर ते रोप लावणं अतिशय महत्त्वाचा विषय आहे. सर्व शेतकरी मित्रांना एक माझ्याकडून सांगणं आहे की आपण रोप पेरूचं रोप लावताना रोपाचं सिलेक्शन करताना ते ट्रेमधलंच असावं. ट्रेमधल्या रोपांची बाग सक्सेस असते आणि तशी त्या पटीमध्ये बॅगमधल्या रोपांच्या तुलनेत ट्रेमधल्या रोपांचा सक्सेस रेशिओ हा नव्वद ते पंच्याण्णव टक्के आहे. तसा बॅगमधला पन्नास ते साठ टक्के सक्सेस रेशिओ आहे. काही प्रमाणातच आपल्याला ट्रे बॅगमध्ये नवीन रोपं मिळतात, त्यामुळं आपण ती रिस्क घेत नाही आणि बॅगमधल्या रोपामध्ये शेतकरी मित्रांचा खर्चही वाढतो. आणि दुसरा एक असा पॉईंट असतो की साधारणपणे आपल्याला ट्रेमधलं रोप हे आठ ते दहा इंचाचं मिळतं आणि बॅगमधलं रोप असतं ते दीड ते दोन फुटाचं असतं. तर आपल्याला त्या रोपाचा ट्रेमधलं रोप लावल्यावर सव्वा फुटाला आपण शेंडा कट करतोय आणि त्याच्यानंतर दुसरा शेंडा सहा पानाच्या अवस्थेत किंवा अर्धा ते पाऊण फुटावर करतोय.
बिलकुल बिलकुल
पहिला शेंडा मारल्यानंतर त्याला चार ब्रँचेस येतात. त्या चार ब्रँचेस नंतर त्या प्रत्येक ब्रँचेसचा आपण शेंडा कट करून त्याला प्रत्येक चारला त्या आणखी चार येतात, म्हणजे चारच्या सोळा होतात, सोळाच्या चौसष्ट होतात, चौसष्टच्या आणखी मल्टिप्लाय होऊन साधारण दोनशेच्या आसपास ब्रँचेस होतात.
बिलकुल
तर त्यावेळेस हे आपण झाड बघू शकता, हे अशा पद्धतीनं डेव्हलप केलेलं झाड आहे. आणि हे पण आता ह्या झाडाला फक्त तीन वेळा शेंडा कट करून साधारणपणे शंभरच्या आसपास ब्रँचेस आपण घेतलेले आहेत. तर अशा पद्धतीनं झाड डेव्हलप करून पेरूमधून उत्पादन घ्यायचं आहे. तर पेरू पीक हे अतिशय म्हणजे शेतकरी मित्रांना उत्पादन चांगल्या पद्धतीनं उत्पादन देणारं आणि आर्थिक उन्नती करणारं आजपर्यंतच्या माझ्या अनुभवानुसार एकदम सक्सेस पीक हे पेरूच आहे. आणि ह्याच्यामध्ये शेतकऱ्यांना जास्त काम करण्याची गरज नाही. तसं इतर पिकामध्ये काबाड कष्ट करून त्या प पटीमध्ये पैसे हातात येत नाहीत. तर पेरूमध्ये आपल्याला शंभर टक्के शाश्वत पैसे मिळतात. त्या दृष्टीनं आपण शेतकरी मित्रांना डेव्हलप करायचं अतिशय चांगल्या पद्धतीनं काम करतो आहोत. आपणाला पेरू पिकामध्ये दुसरा एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे पेरू हे पीक अतिशय केमिकल फ्री म्हणलं तर म्हणजे म्हणायला हरकत नाही. ह्याच्यामध्ये आपण केमिकलचं प्रमाण अतिशय कमी देतो. त्याला फवारण्या अतिशय कमी असतात. साधारणपणे दहा ते पंधरा दिवसाला, वीस दिवसाला फवारणी केली तरी चालतं. ते पण बाग आपली मालावर असताना. तसं त्या तुलनेत द्राक्ष जर शेतीमध्ये आपण विचार केला तर द्राक्षाला एक दिवस आड दररोज फवारणी करण्याची गरज असते.
बिलकुल बिलकुल
आणि द्राक्षामध्ये मालाच्या फुगवणीसाठी आपण संजीवक देतो, जी ए किंवा म्हणजे त्या प्रकारची संजीवक देतो आणि संजीवक देऊनच द्राक्ष साईज घेतं.
गारपीट
तसं पेरूला कुठल्याही प्रकारचं संजीवक द्यायची गरज नाही आणि संपूर्ण ऑर्गॅनिक पद्धतीनं जरी आपण केलं काम तरी पण चालतंय. आणि दुसरं असं की पेरूला फोम लावल्यापासून त्याला फवारणी करण्याची सुद्धा आवश्यकता नसते. फवारणी न केल्यामुळं ते पेरूचं जे फळ आहे ते शंभर टक्के म्हणजे फोम लावल्यापासून दीड महिना ते फोममध्ये राहतं आणि त्यामुळं त्याला कुठल्याही प्रकारच्या केमिकलचा संपर्क येत नाही.
ऑर्गॅनिक.
मग ते फळ खाण्यास अतिशय उत्कृष्ट फळ. म आता सध्या मार्केटमध्ये ड्रॅगन सोडलं तर पेरू हे सगळ्यात उत्कृष्ट पीक म्हणजे उत्कृष्ट फळ मार्केटमध्ये खाण्यासाठी उपलब्ध असलेलं स सर्वात चांगलं फळ म्हणायला हरकत नाही. आणि पेरूमध्ये निमॅटोड हा एक मोठी समस्या असते, तर आपण रोपांमधून निमॅटोड मुक्त रोपं शेतकऱ्यांना देऊन शेतकऱ्यांचं जीवनमान उंचावण्याचं अतिशय चांगल्या पद्धतीनं काम करत आहोत. आपण शंभर टक्के खात्रीनं तीन वर्ष औषध न सोडता निमॅटोड फ्री रोप आहे असं शेतकरी मित्रांना सांगत आहे. तर निमॅटोड फ्री रोप आपण देताना आपल्याकडून देतोय, पण शेतकरी मित्रांच्या काही ठिकाणी समजा टोमॅटो किंवा शिमला मिरची अशा पद्धतीची काही पिकं ज्याच्या ज्या पिकामध्ये निमॅटोड येतो अशा प्रकारची जर पिकं अगोदर वारंवार त्या शेतकऱ्याने घेतलेली असतील तर त्या बागामध्ये त्या रोपांमध्ये आपल्या निरोगी असलेल्या सुद्धा रोपामध्ये निमॅटोड येऊ शकतो. आणि दुसरं असं की ह्या पेरूच्या बागेला वापसा कंडिशनमध्ये पाणी द्यावं लागतं. पाणी आपण ॲटो लावून मोटर चालवायची नाही, म्हणजे ही दक्षता घेतली तर आपण निमॅटोड फ्री पेरूची शेती करू शकतो. आणि परभणी के व्ही केचं एक बायोमिक्स नावाचं संजीवक येतं, ते निमॅटोड आणि मिलीबगसाठी चांगल्या पद्धतीनं काम करतं. तर ते संजीवक आपण पंधरा ते वीस दिवसाला बागेला देणं आवश्यक आहे. त्याची काय कॉस्टिंग जास्त नसते, दोनशे दहा दोनशे वीस रुपये प्रति लिटर किंवा प्रति किलो दराने ते मिळतं. अशा पद्धतीनं पेरू पिकामध्ये चांगल्या प्रकारे काम करायला आपल्याला संधी आहे. सर, आपण इतक्या दुरून आलात आणि अतिशय आभारी आहोत. धन्यवाद.